आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
के बी एच विद्यालयाच्या वन टच वुमन सिक्युरिटी या मॉडेलची राज्यस्तरावर निवड. आर I सन दोन हजार तेवीस चोवीस इन्स्पायर अवॉर्ड नामांकनासाठी ब्रह्मा व्हॅली अंजनेरी येथे दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत के बी एच विद्यालयाचे चार मॉडेल पाठविण्यात आले. त्यात वन टच वुमन सिक्युरिटी या मॉडेलची राज्यस्तरावर निवड झाली असून पुढील स्पर्धा भंडारा येथे होणार आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षक श्री राकेश निकम तसेच सेवानिवृत्त विज्ञान शिक्षक श्री एस एस ठाकरे तसेच शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी ऋषिकेश प्रवीण अहिरे, रितेश गौतम गरुड, कुंदन विशाल अहिरे, सुदर्शन भाऊसाहेब अहिरे या यशस्वी विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी विज्ञान शिक्षक राकेश निकम, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक श्री एस एस ठाकरे यांचा विद्यालयाच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विद्यालयाचे सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक श्री एस एस ठाकरे यांनी विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. राज्यस्तरीय निवड झालेल्या मॉडेलची मिळालेली ट्रॉफी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ यांना व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी प्रदान केले. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सुधाकर नाना भामरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर डॉक्टर गोकुळ अहिरे, बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष विनायक इनामदार, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री ईश्वर वाघ, श्री के P Landge, Shri P D Jagtap, Shri B S Gangurde, Shri S N Pawar, Shri K R Gawali, Shrimati N T Bagul, Shrimati C D Sonawane, Shri Sagar Mene, Shri B D Mahale, Bhausaheb Ahire आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.